अ, बारामती नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, म्हणजे चालू आहे, त्याच्यामध्ये हा जो चार तारखेचा कार्यक्रम होता त्याला निवडणूक आयोगाने स्टे दिलेला आहे. म्हणजे कसं आहे की जे उमेदवारी अर्ज सगळे दाखल होते मुदतीत, त्याच्यामध्ये प्रभाग नंबर आपण बघितलं की तेरा, पंधरा आणि सतरा तीन ठिकाणी अपील दाखल केले होते बारामती कोर्टात. मेहरबान बारामती कोर्टाने त्याच्यामध्ये निर्णय दिला की यांना उमेदवारी अर्ज दाखल करायला परवानगी द्या. त्याप्रमाणे नगरपालिकेने म्हणजे मग यांनी आरोनी परवानगी दिली आणि प्रभाग क्रमांक तेरा आणि सतरामध्ये दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. त्याच्यानंतर मग त्याच वेळेला दुसरं एक पिटिशन दाखल झालं होतं, ते नगराध्यक्ष व इतर सहा, इतर सहामध्ये प्रभाग क्रमांक आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस याच्यामध्ये विविध तक्रारी होत्या. त्याच्यामध्ये देखील निकाल मेहरबान कोर्टाने दिला आणि त्याची याचिका निकालात काढली, त्यांना दहा हजार रुपयाची कॉस्टही केली. परंतु निवडणूक आयोग काय म्हणतं की तिथून जी याचिका त्याची खारिज केली किंवा बाजूला काढली, तिथून परत अपिलाची मुदत असताना किंवा ह्या दोन ठिकाणी फॉर्म भरलेले तिसऱ्या ठिकाणी भरला नाही, त्यांची अपिलाची मुदत उच्च न्यायालयाची असताना मधल्या काळामध्ये इलेक्शन प्रोसेस तुम्ही कंटिन्यू ठेवली, that is the illegal because of only की नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार. कारण याच्यामध्ये छाननीची प्रक्रिया ज्या दोन ठिकाणी आपण बघितलं की तेरा आणि सतरामध्ये उमेदवार दाखल केले ती झाली नव्हती, चिन्ह वाटपाचा विषय होता. मग आणि जर या ठिकाणी लोकांना असं वाटत होतं किंवा इंटरप्रिटेशन कायद्याचं असं होतं की तेरा आणि सतरा ह्या दोन ठिकाणचीच निवडणूक होईल, परंतु याच्यामध्ये जे सात नगराध्यक्षांसह जे दाखल झालेलं पिटिशन आहे त्याच्यामध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुकीतील उमेदवार हा त्याच्यामध्ये समाविष्ट असल्यामुळे आणि एकंदर अपिलाची मुदत नसल्यामुळे, संपली नसल्यामुळे की नगराध्यक्षांची निवडणुकीसह इतर वीस प्रभागांच्या निवडणुका ह्या सगळ्या आपल्याला पुढे ढकलाव्या लागतील आणि मिनवाईज पिरियडमध्ये एक फ्रेश प्रोग्राम लावावा लागेल की जो फक्त या सात प्रभागांपुरताच मर्यादित असेल. म्हणजे काय, तर चार तारखेपासून उमेदवारी अर्ज माघारी घेणे, कारण आता नवीन कुणालाही अर्ज भरता येणार नाही, परंतु प्रभाग क्रमांक आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस आणि अध्यक्ष यातील जे उमेदवार अजून शिल्लक आहेत त्यांना दहा तारखेपर्यंत आपला उमेदवारी अर्ज मागे घेता येईल. आणि ते झाल्यानंतर मग चिन्ह वाटप आणि मग नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे सर्वांना इक्विव्हॅलन्सी धरून तिथून पुढे इलेक्शनचा प्रोग्राम राबवणं म्हणजे वीस डिसेंबरला मतदान अशी प्रक्रिया पार पडणार आहे. आता कुणालाही नव्याने उमेदवारी अर्ज दाखल करता येणार नाही, परंतु जे उमेदवारी अर्ज ज्या ठिकाणी आहेत हे सात प्रभाग सोडून ते सगळे इंटॅक्ट राहिलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.